सात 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 हा सात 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 हा सात आला वा. ए आठ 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 दिसतो का? आठ आठ हा आठ पण आला वा. आता आपलं नशीब दिसतंय काय नु तिच्या मायला. हे पाच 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 हे हे सात लाखाची लॉटरी लागली. हे हे आपल्याला लॉटरी लागली. ढाकेचिक नाकेचिक ढाकेचिक नाकेचिक ढाकेचिक नाकेचिक. हे, हे, हे आता मी काय करणार? सात लाख का? ए निके, आपल्याला सात लाखाची लॉटरी लागली. आपल्याला काम करायची काही गरज नाही. आपण बसून खाऊ, दोन गाड्या घेऊ फिरायला, एक सवत आणू मला. आता आपल्या काम करायची गरज नाही. देवानी माझं घरानं ऐकलं. गावातला पहिला माणूस आहे मला लॉटरी लागलेला. आपल्याला कोणाची गरज नाही आता. मस्तपैकी संसार करू. हा आता टेन्शन घेऊ नको. आता माल म्हणजे माल, माला माल होणार आपण. गावाची काय गरज नाही आपल्याला. वा चला आता लॉटरीवाल्याकडे जातो, नंबर बघतो, पैसे काढूनच आणतो आज. चला.
काय माहिती बाबा काय आहे? तो काहीतरी म्हणतो आता सात लाख सात लाख सात लाख. आ
आ, बाबा. अरे लॉटरीचं तिकीट आहे.
लाटरे म्हणजे काय?
हा अरे ते तिकीट काढलं ना बक्षीस लागतो.
अयो हा होय,
अरे एक दोन तीन चार पाच
पाच रुपये मग
नाही आ, सात लाख काहीतरी म्हणत होता ना तो. सात लाखाचं बक्षीस लागलंय.
हा सात लाख
हा
म्हणजे बक्षीस आपल्याला कोण देईन हे बक्षीस आता?
छाईला. अरे हे आपलं झालं ना, त्याच्याकडून तिकीट पडलं, सापडलं कोणाला?
ते गेला.
आपल्याला. मग आपण हे तिकीट दाखवलं ते बक्षीस आपल्यालाच ना.
पण मी काय म्हणतोय, अरे तिकीट कुणाला दाखवायचं पण?
हा अरे आ, त्या लॉटरीवाल्याला दाखवू. कोणत्या लॉटरीवाल्याला दाखवलं ना आ, बक्षीस लागलं दिल ना आपल्याला ते.
सात लाख रुपये तुला अर्धे मला अर्धे.
हा हा.
आ
हा हा होय होय होय.
हा, तर त्याला माहीत झाल्या तो जर गेला दुकानात आणि तो जर गेला आणि म्हणला माझं तिकीट हरवलंय सात लाखाचं, कोणी आलं होतं का?
त्याला कसं माहित होणार? हा हा हा,
आणि मग तो जर दुकानदार म्हणला ते खंड्या बंड्या आले होते. मग
आपलं तिकीट वेगळं आहे. हा, हे ते त्याचं तिकीट, त्याचं नाव आहे का याच्यावर?
आपल्याला कुठं वाचता लिहावता येत आहे?
हा, मग हे तिकीट त्याचं कसं काय?
आपल्याला वाचता येत नाही, त्याचं नाव असलं तर इथं कुठं.
काय करायचं आपल्याला?
हा हा
हे बघ, हे तिकीट त्याच्या खिशातून पडलेलं तू पाहिलं, मी पाहिलं, त्याला माहिती आहे का?
हा नाही,
मग ते तिकीट कोणाचं?
आपलं
आपलं. त्यातली बक्षीस कोणाला मिळणार?
आपल्याला.
आपल्याला. मग
हा, चल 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 लवकर चल
चल, अर्धे तू घे, अर्धे मी घेतो.
चल लवकर चल. बघा लागलं पुढे.
ये ये ये, सात लाख सात.
अय खांड्या मांड्या, इकडे कुठे चालले?
तुला काय करायचंय?
काय इकडे काय वड पाचची लावायला गेले ते काय?
अरे तस नाही बाबा,
नाही, हा
मग
आम्ही इकडून शॉर्टकट आलोय, गावात चाललोय आम्ही आता.
हा, गावात चाललोय.
हा,
हातात काय आहे ते दाखव.
हातात काय नाही कागद येते हो.
काय नाही, तुला काय करायचंय?
नाही मला पाव द्या काय आहे.
नाही ना.
नाही, तुला काय करायचंय? चल चल बाबा.
हा, तुला काय करते
नाही पाव द्या ना पण.
बरं, दे दे चल दे. हा,
हा बघ बाबा,
कसला कागद आहे हो?
अरे तिकीट येते लॉटरीचं.
कसलं लॉटरी लागली का तुम्हाला?
नाही अरे बाबा, हा आमचं कुठे एवढं नशीब,
नाही ते चेक करायला चाललोय आम्ही. हा हा
हा का? लॉटरी लागली तर मला सांगा.
चेक करायला चाललंय. हा नक्की नक्की.
हा हा,
हा हा, येऊ का?
येऊ का?
हो.
हा, आम्ही सांगतोय तुला.
हा, अरे हे, सात लाखाची लॉटरी लागली आपल्याला. वा, आता काय करतो, लॉटरीवाल्याकडे जातो, तिकीट दाखवतो, रक्कम काढून आणतो आणि बायकोला अमेरिकेला घेऊन जातो फिरायला. हुर्र. गाडी घेतो, बंगला म्हणतो मोठा, लोक बघत राहिले पाहिजेत. हा. हा, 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 हा. यो, तिकीट पडलं राव कुठतरी ठेवलं होतं, काय माहित तिकीट कुठं पडलं काय नाही. यो काय करावं, घरी ठेवलं होतं, बघावं लागेल गाड्या बघून यावं लागेल.
भांड्या
बघू बघू बघू.
सात हजार रुपये.
सात लाख येड्या,
हो, सात लाख लाख लय होतात काय?
आ काय करायचं आपण सात लाखात?
इमा इमानाने जायचं का दुबईला?
सात लाखाचे ना. दुबईला
हा
बंगला बांधू, गावात गाडी, आपल्याकडंच फोर व्हीलर.
हा हा
हा हा
अजून काय करायचं?
पण मी काय म्हणतोय, ये आपल्याला तिकडं जायला आता दोन दिवस नाही लागावं माहीत झाला, आपण थांबत थांबतच चाललो इथं तिथं.
हा जाऊ ना मग, लगेच जाऊ ना, लगेच जाऊ, पैसे पैसे घेऊ त्याच्याकडून.
तेच करावं लागेल आपल्याला आता. हा
आणि त्याला समजायच्या आत आपण हे पैसे घेऊ आणि
हो, गावातून फरार. हा डायरेक्ट कपडे बिपडे बुटा बिटा हे.
वय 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 त्यांनी काय गावातल्या कुणी बी आपल्याला ओळखलं नाही पाहिजे बघ.
हा हा गोवागल कपडे.
हा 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 साला मैं तो साहब बन गया.
हा हा हा
खंड्या सात लाख आपण काय करू, सात लाख घेऊ आणि तसंच कल्टी आणू, यायचंच नाही,
हा गावात यायचंच नाही, तिकडंच लग्न करतो, तिकडंच पोरगी भेटल आपल्याला.
थोडं दाखवायचं नाही.
हा, फुल पैसा, तिकडंच बंगला बांधू, दोन दोन बायका भेटतात एवढ्या पैशात आपल्याला.
हा
हा
नको, थांब रे, ए, थांब जरा.
हे, थांब, इकडून ये.
काय करतात?
कोण आहे? बस बस खाली बस. काय झालं?
अरे गप की जरा.
तिकीट कोणाचं?
कोणातलं म्हणजे?
तिकीट आमचं आहे.
चुत्यात काढता काय मला?
अरे
काय झालं?
तिकीट माझं पडलं होतं तिकडं.
काढायची गरज
ए भाऊ, आम्ही आ गेलतो आणायला.
तिकीट द्यायचं का नाही तुम्हाला? तिकीट द्यायचं का नाही सांगा.
आ कसलं तिकीट आहे आमचं, तिकीट आहे नाही.
अरे आमचं.
अरे.